करंडे मुंबई तक. हां हां. नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, या वेळच्या विधानसभेचं एक वैशिष्ट्य आहे की यामध्ये खूप साऱ्या अशा जोड्या आहेत, भावाभावांच्या जोड्या आहेत, भावा बहिणीच्या जोड्या आहेत, पण एक जोडी फार खास आहे की जी मामा भाच्यांची जोडी आहे आणि ही नागपूर विधानसभा आहे आणि कैलास पाटील जे शिवसेनेचे अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत आणि अभिजीत पाटील जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत, तर हे दोघं मामा भाचे आहेत. आता मामा कोण आणि भाचे कोण असं जर ओळखून दाखवा म्हटलं तर अ, गल्लत होऊ शकते, त्यामुळे आपण आधी विचारूया मामा कोण आणि भाचे कोण ते आधी सांगा.
मी मी मामा, तो भाचा.
हं. तुम्ही मामा आणि ते भाचे.
हम्म.
लहानपणापासून असे आहेत का कसं तब्येतीनं?
असेच आहेत. तब्येत अं, लहानपणी मी मोठा दिसायचो, पण आता हा मोठा दिसायला लागला, हाईट वगैरे.
अच्छा, मग तुम्ही काय लहानपणीच ठरवलं होतं काय तुम्ही?
नाही नाही, असं असं काही नव्हतं ठरवलेलं.
अं, हं?
आम्ही दोघंही अ, सर्वसामान्य कुटुंबातले अ, आहेत.
हं.
आमच्या कुटुंबात कुणीही आमदार खासदार नव्हतं.
हं.
फक्त आम्ही अ, कामाच्या आणि लोकांच्या आशीर्वादाने आज इथपर्यंत पोहोचू शकलो.
काय मामांच्या आठवणी काय?
गेल्या एकोणीसच्या निवडणुकीला मामांबरोबर प्रचारामध्ये सहभागी होतो आणि मग मामांच्या निवडणुकीमध्ये अनुभव आला आणि मग मामांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये राहणं, साधी माया नसेल, सगळ्याचे संपर्क, सगळ्याचे फोन उचलणं आणि ते आत्मसात केलं आणि मला यश आलं.
हं. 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 लहानपणीच्या काय आठवणी आहेत? हे ठीक आहे, आता राजकारणात तर तुम्ही सगळं सांगणारच.
लहानपणी आमच्या म्हणजे आजोळा यायचा, आमची जी भाची कंपनी होती त्यात सगळ्यात आगाऊ भाचा असं अभिजीतची ओळख होती.
हं. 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 गावाचा काय काय करायचं?
सगळे खोड्या करायचा नेहमी, म्हणजे सगळ्यांना ते लक्ष ठेवावं लागायचं, काय खोडी करून काहीतरी आगाऊ कुटाणा करतो काही, हे लहानपणीच <laughs> आठवण त्याची.
हं. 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 हं.
सगळ्या आम नाही, आता लक्ष ठेवायची गरज नाही, आता तो <laughs> लहानपणी सगळ्यात आगाऊ भाचा अशी ओळख होती आजोळात त्याची.
मग आता पण लक्ष ठेवावं लागतंय काय? हं. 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 अच्छा, मामांच्या काय आठवणी आहेत?
लहानपणी मला आठवतं आहे एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला होता आणि त्यावेळेस आपला जो मोठा वाडा होता तोही झाल्यावर बाहेर अंगणामध्ये ते मोठं शेड मारलं, पत्रा आपलं ताडपत्रीचं टेंट मारले होते आणि त्या टेंटमध्ये आम्ही सगळे गप्पा, गाण्या भेंड्या खेळणं, गप्पा मारणं आणि मग त्या आठवणी, शेतात जाणं, विहिरीवर पोहणे अशा बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी त्या काळात करता आल्या.
हं. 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 टेंट टेंट होते टेंट. हां. हां. हं. हं.
आणि मग नेहमी कोणत्याही गोष्टीत मी अग्रेसर असायचो आणि त्यामुळं मी सगळ्याच आगाऊ असायचो.
हं. मामाने कधी काय असं दोघांमध्ये अंतर किती?
दोन वर्ष दोन वर्ष म्हणजे असं अं, आमचा नातं मामा भाच्याचं जरी असलं तर मित्रासारखं सोबत प- लहानपणापासून असल्यामुळं अं, तसं काही अं, व्यवस्थित पहिल्यापासून मित्रासारखे संबंध आमचे.
हा? मग ते हं. हं. जनरली कसं असतं, मामा सगळ्यात जास्त लाडका असतो, म्हणजे भाच्याचा सगळ्यात जास्त लाडका कोण आई नंतर तो मामा, त्यामुळे मामाकडे जास्त ओ- ओढा असतो भाच्याचा, तर ते एक असतं. आणि दुसरी गोष्ट की मामा जर इतक्या आपल्या वयाचाच असेल तर मग अजूनच जास्त असतं.
तसंच झालं आहे.
शेअरिंग जास्त कोणाशी?
मामांशी सगळ्या गोष्टी शेअरिंग करून गप्पा गोष्टी आणि गाई आई आमच्या सगळ्या त्यांच्यात मोठ्या असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही ह्यांच्याशीच गप्पा गोष्टी आणि लहानाचं मोठं एकत्र झालो, त्यामुळं कोणती गोष्ट शेअर करायला कधी असं हे वाटत नाही.
हां.
आणि मग <laughs> मग माझ्या लग्नात पाठीमागं मामाच उभा होते.
लिंबू धरून उभे होते का मामा लग्नात? अच्छा, ठरवलं कोणी?
नाही ठरवलं आमच्या जुन्या ना नाही नाही त्यांनी ठरवलं, अरेंज मॅरेज आहे त्यांचं.
कधी? हा.
फक्त आमच्या जुन्या नात्यातलीच म्हणजे आमच्या बहीणबाई म्हणजे मिसेस आबाच्या, ते आमच्या जुन्या नात्यात असल्यामुळे नात्यातूनच सगळ्यांनी नातेवाईकांनी ठरवलेलं लग्न.
हा. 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 पण ते असं वाटलं नाही का की मामांची धावपळ बिपळ बघून यायला राजकारणात तुम्ही कुठला कारखाना चालवत होता, ते मामा मामाने मध्ये काही सांगितलं नाही का ते कारखाना चालवताय सगळं करताय पण ते काही पण होऊ शकतंय? आधी टिप दिली होती की नाही ईडी I टीची काय, ते कारखान्याच्या वेळेला काय झालं होतं नेमकं?
नाही, ह्या गोष्टी जे होत आहेत नाही तेच ना, माझ्यावर ईडी झालेली नव्हती, परंतु ज्या काही गोष्टी झाल्या त्या गोष्टी विठ्ठल कारखान्याला सभासदांनी निवडून दिलं आणि तो कारखाना चालवला पाहिजे ह्या दृष्टीनं त्या गोष्टी होत आहेत.
फॉर्मल सांगू नका, ते गप्पा आहे आपल्या. हा. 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 हा.
आणि काही लोकांना त्या ठिकाणी प्रगती बघवत नसती आणि मग बहुजन समाजातला सा त्याचबरोबर सर्वसामान्य कुटुंबातली माणसं पुढं झाली की त्याला अडवण्याचा प्रकार घडतो, असे ह्यातला तो प्रकार होता आणि त्याला समोर जाऊन त्या ठिकाणी त्यावर तोडगा काढून मार्ग काढून आम्ही पुढं आलो.
हा. आता काय टिप काय दिल्या होत्या इलेक्शनला?
इलेक्शनला टिप द्यायची गरज नाही, कारण ग्रामपंचायत लढवलेली आबानी, त्यानंतर कारखाना लढवलेला आहे आणि व्यवसायात पण चांगला, टीम चांगली आहे.
हा. हा.
म्हणजे त्यांच्या व्यवसायात ही जी टीम आहे त्यांची, म्हणजे कारखान्याचे संचालक मंडळ असेल किंवा बाकी सगळी मित्रमंडळी असतील, ट्रॅक्टरच्या शोरूमच्या बाबतीत बाकी जे उद्योग चालू केले होते, म्हणजे त्यांनी एक गुऱ्हाळ चालू केलं होतं आबानं, मला आठवतं.
होय का?
हां, सुरुवातीला गुऱ्हाळ चालू केलं, गुऱ्हाळानंतर पाच कारखान्यात चालणारा माझा भाचा, म्हणजे सुरुवातीला गुऱ्हाळापासून सुरुवात केली आणि नंतर आमचे म्हणजे माझे दाजी म्हणजे आबांचे वडील ज्यावेळेस वारले त्यावेळेस खूप लहानपणी म्हणजे खूप लहान वयात त्यावर जबाबदारी आली, तेव्हा सोबत कुणी नव्हतं.
हा. हा.
अशा वेळेस कुटुंबाची जबाबदारी घेऊन त्यांना समर्थपणे पार पाडली, सगळ्यांना सोबत घेऊन. टीम खूप चांगली आहे, निर्व्यसनी आहेत सगळी लोकं आणि अशा टीममुळं तो इथपर्यंत पोहोचू शकला असं मला वाटतं.
आता तुम्ही दोघं लहानपणापासून एकत्र आहे, दोघांमध्ये दोन वर्षाचं अंतर आहे. आता एक खेळ खेळू, हे जनरली असं असताना एंटरटेनमेंट टीव्हीत असते, पण आता बघूया आपण काय होते. मामा भाची किती ओळखतात. मामाचा आवडता रंग कुठला आहे?
<laughs> मामाला भगवा.
खरं आहे का मामा? आयला भाचा म्हणतो म्हणून म्हणू नका, खरं खरं सांगा.
नाही ते शिवसेनेतून बघावं म्हणले असतील ते. <laughs>
<laughs> बरं, भाच्याचा कुठला आहे?
भाच्याचा पांढरा व्हाईट,
खरं आहे का?
खरंय
बरं, भाच्याला काय आवडतं खायला सगळ्यात जास्त?
नॉनव्हेज.
खरं आहे का मामा?
खरंय.
मामाला
मामा व्हेज खातेत.
खरं आहे?
हां, व्हेज आवडतं.
व्हेज आवडतं, पण काय पदार्थ कुठला आवडतो मामाला?
मामांचं ते सा आम साधी भाजी पोळी असे आवडते.
हां, खरं आहे का?
खरं आहे,
आणि मामा मामांनी पहिल्यांदा पहिली गाडी मामाने कुठली घेतली?
मामांकडे इनिया होती.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे. आणि भाच्याकडे
भाच्याकडे पहिली सफारी होती,
सफारी होती. बरं, म्हणजे सगळं एक आठवतंय, फक्त भगवा कलरचा काहीतरी गोंधळ झालेला दिसतोय. हा हा
तसं मला ब्ल्यू आवडतो. <laughs>
आता बाचे लक्षात ठेवा, आणि एक ब्लू शर्ट दिसला पाहिजे उद्या विधान भवनात.
हो.
नाही नाही
हा चला ठीक आहे. तर फेवरेट आहे हे अ, कैलास पाटील आहेत. अ, खूप संघर्ष करून दुसऱ्यांदा अ, धाराशिवसारख्या ठिकाणी जिथं राणा जगजितसिंग पाटील आणि पद्मसिंह पाटलांचं वर्चस्व होतं तिथून निवडून आलेत. आणि अभिजित पाटील तर सगळ्यांना कल्पना आहे की त्यांच्या कारखान्यावरती कारवाया झाल्यानंतर सुद्धा त्या सगळ्या कठीण परिस्थितीतून समोर जात त्यांनी अ, शरद पवारांच्या पक्षाकडून यश मिळवलं. आपल्या दोघांना पण शुभेच्छा. आता हा हसत खेळत इंटरव्ह्यू झाला, पण आम्ही सभागृहातलं कामकाज बघितल्यानंतर पुन्हा आपण भेटणार आहोत.
येस, नक्की.
नक्की.
चला ठीक आहे, तर तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. पाहत रहा मुंबई तक.